अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच काय की श्रावणामध्ये जे गुरुवार आले आहेत त्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला स्वामींची एक प्रभावी सेवा करायची आहे. एक नाही, मी तशी 2-3 सेवा सांगणार आहेत. त्या सेवा आपल्याला करायच्या आहेत की जेणेकरून आपला जो गुरुबळ आहे तो स्ट्रॉंग होईलच, त्याचबरोबर स्वामी म्हणजे गुरूंची आपल्यावरती गुरुकृपा पण राहील. आणि हो, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा मी काही सांगणार आहे सेवा तुम्हाला जे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला करायच्या आहेत, त्या कोणत्या आहेत, कशा करायच्या आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आता श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि आपणास माहिती आहे की श्रावण महिना तर आहेच, पण त्याचबरोबर आपला चातुर्मास देखील सुरू आहे. आणि आपणास माहिती आहे ना, गुरुवार हा जसा आपल्या स्वामींसाठी म्हणजे आपल्या गुरूंसाठी हा समर्पित असतो, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंसाठी सुद्धा समर्पित असतो, माता लक्ष्मीसाठी सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे आता चातुर्मासातील हा श्रावण महिना म्हणजे किती पुण्य म्हणजे काळ असा म्हणायला पाहिजे हा, की जेणेकरून आपल्याला चातुर्मासामध्ये श्री विष्णूंची पण सेवा करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला आपल्या गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे. कारण की आपणास माहिती आहे की श्रावण महिना चालू आहे, भरपूर जण आता महादेवांची रुद्रसेवा, रुद्राभिषेक, त्याचबरोबर इतर ज्या काही सेवा पारायण आहेत त्या सगळ्या गोष्टी करत आहेतच. पण मी एक सांगू इच्छिते की ही गोष्ट आपल्याला विसरायची नाही आहे या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची सेवा करताना की आपण ज्या गुरुपौर्णिमेला आपल्या स्वामींचं गुरुपद घेतलं आहे, ज्यांना आपण गुरु केला आहे, त्यांची सुद्धा सेवा आपल्याला चुकवायची नाही आहे. कारण की मी एक सांगू इच्छिते, जोपर्यंत आपलं गुरुबळ स्ट्रॉंग नसेल तोपर्यंत कुठलीच सेवा आपल्याला ती फलदायी ठरणारी नाही आहे. मग तू कितीही पारायण करा, कितीही उपाय तोडगे करा, सेवा करा कुठल्या पण, तरी त्या फलदायी ठरणार नाही. का? कारण की जोपर्यंत आपण ज्यांना गुरु मानलेला आहे, जे आपले गुरु आहेत त्यांची सेवा आपण चुकवून जर ती सेवा बंद करून आपण इतर सेवा करत असाल तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये त्या सेवेचा काही सुद्धा अर्थ राहणार नाही. म्हणून आपल्याला श्रावण चातुर्मास आहे, चातुर्मासामध्ये श्रावण महिना आलेला आहे. आपणास माहिती आहे का की चातुर्मासामध्ये म्हणजे तुम्हाला माहिती तर कळाली असेलच की चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णू महाराज जे आहेत ते चातुर्मासाच्या पहिल्या दिवशीच म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशीच रात्री ते क्षीरसागरामध्ये शेषनागावरती निद्रावस्थेत जात असतात. आणि या 4 महिन्यात म्हणजे चातुर्मास ज्याला आपण म्हणतो, या 4 महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेत असतात. आणि या 4 महिन्यामध्ये जे आपले जगाचे पालक आहेत तेच निद्रावस्थेत असल्यामुळे आपल्याला आपले स्वतःची रक्षा स्वतःच करायची असते, संरक्षण स्वतःच करायचं असतं. त्यासाठी आपल्याला हा श्रावण महिना लगेच आपला चालू होऊन जातो. का? कारण की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भरपूर सारे पारायण, स्तोत्र, सेवा, मंत्र, जप सगळ्या काही गोष्टी करायच्या असतात. त्याच्यामुळेच भरपूर भाविक जण जे आहेत ते चातुर्मास पाळत असतात. चातुर्मासामध्ये होईल तेवढे जास्त पुण्यकर्म करत असतात. पुण्य धर्म म्हणजे दान धर्म असेल, सेवा, अर्चा, पूजा, अभिषेक असेल, त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी हा चातुर्मास दिलेला असतो. कारण की लोकांना विसर पडावा की आपले जे काही जगाचे पालक आहेत श्रीहरी विष्णू ते निद्रावस्थेत आहेत आणि आता आपली रक्षा कोण करणार या काळजीने आपण चिंतित राहण्यापेक्षा आपण जर आपल्याला हे जे काही सणवार व्रत वगैरे लावून दिले आहे श्रावण महिन्यापासून, ते त्यासाठीच की आपण सगळ्या जास्तीत जास्त सेवा अर्चा सगळ्यांनी कराव्यात. त्याचबरोबर जेणेकरून आपल्याला म्हणजे आपण स्वतःचं रक्षण तर करूच, पण आपल्याला जे काही हे आपण या श्रावण महिन्यामध्ये जे काही सेवा करणार आहोत, जे काही आपण पारायण असेल, गुरूंची सेवा असेल, महादेवांची सेवा असेल, श्री हरी विष्णूंची सेवा असेल, ज्या काही सेवा करणार आहोत त्याचं सगळं पुण्य आपल्याला वर्षभर आपल्या सोबत राहणार आहे, आपल्या कुटुंबाच्या सोबत राहणार आहे, रक्षा आपली त्याची करणार आहे. तर त्याचबरोबर आता मी सांगू इच्छिते की आपल्याला श्रावणातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्या गुरूंची एक विशेष सेवा करायची आहे की जेणेकरून आपलं जे काही गुरुबळ आहे, प्रत्येकाचं गुरुबळ स्ट्रॉंग नसतं बघा. कारण की कसं असतं, खूप लोकांना हा प्रश्न येतो की ताई आम्ही खूप सेवा करतो, पारायण करतो, नियमाने राहतो, मांसाहार करत नाही, सगळ्या गोष्टी करतो, पण तरीसुद्धा आमचं म्हणजे आयुष्यातले प्रॉब्लेम्स आहेत ते संपत नाहीत, आमच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. कशा होतील? कारण की तुमचं गुरुबळच स्ट्रॉंग नाही आहे. कुठेतरी तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये चुकत आहात. स्वामींची जी काही सेवा आहे ती कसं असतं, फक्त पौर्णिमा अमावस्येला करून जमत नाही. तर आपल्याला असं नाही की श्रावण महिन्यातच चार गुरुवारी आपल्याला सेवा करायची आहे, असं नाही. आपल्याला प्रत्येक दिवशी जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत आपल्याला मरण येत नाही तोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला स्वामी सेवा ही कधीच चुकवायची नाही आहे. अखंड नामस्मरण, अखंड नित्य सेवा आपल्याला चालू ठेवायची आहे. जो काही काही लोक कसे असतात, आपली एखादी इच्छा व्यक्त केली, ती इच्छा पूर्ण होईपर्यंत संकल्पयुक्त सेवा करतात. ती इच्छा पूर्ण झाली की सेवा एकीकडे, स्वामी महाराज एकीकडे आणि आपण एकीकडे, अशा ह्याच्या, कारण की आपल्याला एक म्हणजे म्हणतात ना, एक भुरळ पडून जाते की आपली इच्छा पूर्ण झाली आहे आणि त्याच आनंदामध्ये आपण स्वामींना विसरतो, त्यांच्या सेवेला पण विसरून जातो. मग अशा प्रकारे पौर्णिमा अमावस्येला सेवा न करता नित्यनियमाने अखंडपणे शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला स्वामींचा हात सोडायचा नाही आहे. स्वामी तर आपल्याला कधीच, आपण त्यांचं गुरुपद घेतलं आहे, स्वामींनी आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारलं आहे, ते कधीच आपल्याला सोडत नाहीत, कधीच आपला हात सोडत नाहीत. फक्त आपणच मनुष्य चुकत असतो. कारण की कसं असतं, आपण सेवा सोडायला सोपी आहे, पण सेवेमध्ये नित्य नियमाने आपल्याला अखंडित राहणे, ही सेवा करत राहणे खूप अवघड आहे. म्हणून मी सांगते, आज जरी आपण म्हटलं की नाही मला सेवेचा कंटाळा आहे, मी आता सेवा सोडून देतो, तर आपण एका क्षणात सोडून देऊ. पण मी एक सांगते की हेच नित्य नियमाने रोज आपण दिवसभरामध्ये अखंडपणे नित्य सेवा करणे, नामस्मरण करणे, पंचमहायज्ञ करणे, ह्या गोष्टी नित्य नियमाने आपल्याला चालू ठेवायच्या आहेत शेवटच्या श्वासापर्यंत, मरण येईपर्यंत. पण हे निभवणं खूप अवघड आहे. हेच असतं गुरुपद. गुरुपदाला आपण हेच म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद घेताना आपण हेच स्वामींना वचन देत असतो की स्वामी महाराज, मी तुमची अखंड सेवा करत राहील, शेवटपर्यंत नित्यसेवा चुकवणार नाही, करत राहील आणि फक्त तुम्ही माझा जो काही संसाराचा योगक्षेम आहे तो चालवा, असं म्हणतात. मग काही काही लोक तर गुरुपद घेऊन विसरले सुद्धा असतील की असं काही असतं की रोजची नित्यसेवा करायला पाहिजे, स्वामींची सेवा रोज करायला पाहिजे, विसरून पण गेले असतील. आणि कसं असतं, गुरुपौर्णिमा आली एक म्हणजे उत्साह असतो, गुरुपौर्णिमा आहे, गुरूंबद्दल काहीतरी करायला पाहिजे, गुरुपद घ्यायला पाहिजे, अरे हिनी गुरुपद घेतलं, मी पण गुरुपद घेते. खूप लोकांनी अशा पद्धतीने हे गुरुपद घेतलेलं आहे. कुठेतरी माहिती ऐकली असेल, कुठे काही ऐकलं असेल, पण हे गुरुपद घेऊन ते गुरूंचं जे काही वचन दिलेलं आहे ते शेवटच्या श्वासापर्यंत निभवणं खूप अवघड आहे. मी खरंच सांगते, आमच्यावरून तरी सांगते, कारण की आपल्याला निगेटिव्ह विचार सकाळी उठल्यापासून आपल्याला मनामध्ये हजार विचार असतात आणि कुठेतरी कधीतरी काहीतरी खटके घरामध्ये उठले, काहीतरी झालं की आपण सेवा सोडून देतो, की असं म्हणतो की नाही सेवा जास्त केल्यानेच माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स वाढले आहेत, भांडण सगळे वाढत चालले आहेत. असे खूप लोक आहेत विचार करणारे, जेणेकरून ते सेवा सोडून देतात. काही काही लोक असे आहेत की मांसाहार सोडावा लागतो या सेवेमध्ये आल्यावरती, त्याच्यामुळे ते एक वेळेस सेवा स्किप करतात, सेवामधून बाहेर पडतात पण मांसाहार वर्ज्य करत नाही, अशी काही लोक आहेत. काही काही लोक अशी आहेत की बा रोज आज एक माळ केली उद्या दोन माळ केले स्वामींच्या, वेळच नाही भेटला, स्वामी चरित्राचे आज अध्याय वाचले, 3 अध्याय वाचले, उद्या एकच अध्याय वाचला. अरे आपण काही उपकार करतोय का स्वामी महाराजांवरती? गुरुपद त्यांचं आपण म्हणजे त्यांना गुरुपद देऊन त्यांचं गुरुपद घेऊन आणि म्हणजे एक उपकार केल्यासारखं आपण नित्यसेवा म्हणजे वचन दिले म्हणून आपण कशी सेवा करायची का? नाही, त्याचे फक्त दोषच लागणार तुम्हाला, कधीच तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होणार नाही, उलट तुम्हाला पापच त्याचं लागेल. मी एकच सांगू इच्छिते. आणि अजून एक सांगेल की स्वामी महाराज कधीच कोणाचं वाईट करत नाही, कारण की जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो, मार्गात येतो, त्या सेवेमुळे आपलं जे काही प्रारब्ध आहे त्या प्रारब्धाचे भोग जे आपल्याला पुढे जाऊन भोगायचे आहेत ते लवकर आपल्याला भोगायला मिळतात. कारण की स्वामींना वाटतं की बा जे काही प्रारब्ध आहे ते आपल्या समोर लवकरात लवकर त्याचे भोग आपल्याला भोगण्यास मिळतात, आपले खंबीर बनवतात की आपला सेवेकरी खंबीर असावा, मजबूत असावा, कुठलाही वादळ वारे आणि संकट आणि तो डगमगून नाही गेला पाहिजे पुढे जर आयुष्यात कधी कुठलं संकट आलं तर. कारण की मला तर एवढी गॅरंटी आहे की बा कधी कुठलं आयुष्यात वादळ संकट आलं तर नक्कीच ते आपल्याला त्याची झळ कधी पोहोचू देणार नाही, कारण की स्वामी महाराज त्या संकटाच्या आणि आपल्यामध्ये उभे असतात, सदैव उभे असतात. माझ्या तरी अनुभवावर मी तुम्हाला सांगते, कधीच कुठली झळ पोहोचू देणार नाही. किती संकट आले, किती संकट गेले, किती समस्या आल्या, किती समस्या गेल्या, कळायला सुद्धा नाही. मी खरंच सांगते, आपण कसं लगेच घाबरून जातो समस्येला, पण नाही, त्याचा मार्ग, त्याचं उत्तर लगेच आपल्या दुसऱ्या क्षणाला आपल्यासमोर उभं असतं. ही आहे स्वामींची कृपा, त्या सेवेची कृपा आहे. म्हणून सांगते, एखादा चांगला मार्ग सुचणं, स्वामींची सेवा नित्यपणे करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सांगेल की ज्यांना कोणाला वर्षभर शक्य नाही किंवा रोज शक्य नाही, त्यांनी श्रावणामध्ये जो पुण्यकाळ कमवायचा आहे आपल्याला, त्या पुण्यकाळामध्ये गुरुवारी तरी, भलेही माहिती आहे सांसारिक माणसं आहोत, धावपळीचं जग आहे, आता वेळेचं बंधन नाही, पण मी एक सांगते ना तुम्हाला की स्वामींची सेवा करायला वेळेचं बंधनच नाही. सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून पहाटेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही सेवा करू शकतो आपण, कधीही. अशी ही स्वामींची नित्य सेवा आहे. त्यातल्या त्यात नामस्मरण अतिशय सोपं आहे, कधीही करू शकतो आपण. 12 घंट्यामध्ये चालता बोलता उठता बसता कामं करताना कधीही करू शकतो. तर आता एक सांगू इच्छिते, प्रत्येक गुरुवारी, आज पण गुरुवार आहे त्याच्यामुळेच मी सांगू इच्छिते की आज प्रत्येकाने काय करायचं आहे, स्वामींचा जर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये रोज नाही संकल्पयुक्त कुठली सेवा नाही जमली तर नक्कीच गुरुवारी तरी स्वामींचं तारक मंत्राचं 11 वेळेस पठण करायला विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर स्वामींची 11 माळी जप झालीच पाहिजे गुरुवारच्या दिवशी. त्याचबरोबर स्वामींची नित्यसेवा जी आहे, जी अखंडपणे आपण करायला पाहिजे नित्यनियमाने, त्या श्री स्वामींच्या सारामध्ये 3 अध्याय रोज वाचायचे, गायत्री मंत्राची 1 माळ करायची आणि पंचमहायज्ञ हे रोज झालंच पाहिजे घरामध्ये. कारण की पंचमहायज्ञ जर रोज घरामध्ये झालं तर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला पितृदोष जो आहे त्याच्यासाठी जे काही नारायण नागबली करावं लागतं ते करायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारच्या सेवा आहेत, ह्या नित्य सेवा पण करायची आहे. तारक मंत्राचं पण जास्तीत जास्त पठण करायचं आहे गुरुवारी आपला. त्याचबरोबर जर तुम्हाला एखादा पाठ श्रावण महिन्यातला प्रत्येक गुरुवारी स्वामींसाठी करता आला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर एक सांगू इच्छिते, आता श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार आहे आज. आजपासून तुम्ही स्वामींच्या 11 गुरुवारला सुरुवात करू शकता, 9 गुरुवारचं व्रताला सुरुवात करू शकता. अतिशय शुभ दिवस आहे आजचा, श्रावण महिना आहे. जेवढं होईल तेवढं जास्त गुरूंची सेवा करा. आधी गुरुबळ स्ट्रॉंग करून घ्या, तर बाकीचे सगळे लक्ष्मी प्राप्तीचे असेल, आर्थिक समस्येचे असेल, जे काही समस्या असतील, संतान प्राप्ती, विवाह, नोकरी, त्या सगळे उपाय तोडगे नंतर करा. आधी गुरूंची सेवा करा, गुरुबळ स्ट्रॉंग करून घ्या आणि नंतर बाकीचे सेवा करा. कारण की खरंच सांगते तुम्हाला, गुरुबळ स्ट्रॉंग असेल ना तर खरंच सांगते आयुष्यामध्ये स्वामी महाराज आपल्याला एक क्षण असा येईल आपल्या आयुष्यामध्ये की एवढं देतील, एवढं देतील की तुम्हाला म्हणजे तुमची झोळी सुद्धा तुम्हाला छोटी पडेल, एवढं काही देऊन जाते तुम्हाला स्वामी महाराज. म्हणून गुरुबळ आधी स्ट्रॉंग करण्यासाठी रोज नित्यसेवा घरामध्ये झालीच पाहिजे. रोज शक्य नाही, नित्य नियमाने प्रत्येक गुरुवारी, आणि श्रावणातलं तर गुरुवारी झालीच पाहिजे. एक पाठ स्वामींच्या तर सारामध्ये झालाच पाहिजे किंवा नित्यसेवा तर रोज करायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपणास सांगितलं मी की जसा गुरुवार हा गुरूंसाठी आहे, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंसाठी आहे. आणि आता चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासातला हा श्रावण महिना आहे, त्याच्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंची पण सेवा श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त करायची आहे. ज्यांना श्रीहरी विष्णूंची रोज सेवा करणं शक्य नाही त्यांनी गुरुवारी तरी श्री विष्णू सहस्रनाम पोथी तुम्हाला माहिती आहे संस्कृतमध्ये आहे, ती पूर्ण 164 की 63 ओव्यांची काहीतरी आहे, ती तुम्हाला गुरुवारी तरी आवर्जून दिवसभरामध्ये एकदा तरी पाठ त्याचा करायचा आहे, पूर्ण देवासमोर बसून धूप दीप लावून. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम वाचणं शक्य नसेल संस्कृतमध्ये तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या. नित्य म्हणजे एकदम चांगल्या संथ गतीने बारीक आवाजामध्ये आपल्या सगळ्यांच्या कानावर पडेल, कोणाला त्रास होणार नाही अशा आवाजात ते आपल्याला लावायचं आहे यूट्यूबवरती, आणि तुम्ही सगळ्यांनी घरामध्ये ते ऐकावं, त्याचं सुद्धा तेवढंच पुण्य मिळेल तुम्हाला. त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र, जे श्रीहरी विष्णूंचंच व्यंकटेश स्तोत्र आहे, ते संस्कृतमध्ये पण आहे, प्राकृतमध्ये पण आहे. प्राकृतमध्ये 106, 116 ओव्यांचं का 108 ओव्यांचं आहे, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता, किंवा 15 ओव्यांचं जे नित्यसेवेच्या पोथीत दिलेलं आहे त्याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. श्रीहरी विष्णूंची सेवा का करायची असते माहिती आहे का तुम्हाला? कारण की खूप लोक काय करतात, लक्ष्मी प्राप्तीसाठी फक्त लक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मीची सेवा करतात. नाही, कारण की लक्ष्मी मातेला प्रिय आहे ती सगळ्यात जास्त सेवा कोणाची, तर श्रीहरी विष्णूंची सेवा. त्याच्यामुळे ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा जास्तीत जास्त प्रमाणात होते, रोज होते, तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. आणि जी काही लक्ष्मी घरामध्ये यावी अशी वाटते ती आपोआपच यायला सुरुवात होते. आर्थिक प्रगतीचे मार्ग सुद्धा सुरळीतपणे मार्ग खुले होऊन जातात आणि चारही बाजूने आपली भरभराट व्हायला सुरुवात होते. हे तथ्य आहे, शाश्वत सत्य तुम्हाला सांगते की श्रीहरी विष्णूंची सेवा घरामध्ये चालू करा, बघा आपोआप तुम्हाला आर्थिक प्रगती किती झपाट्याने होते. ते नित्यनियमाने श्रावणात तर वाचायचंच आहे आपल्याला, पण नित्यनियमाने रोज जरी तुम्ही वाचलं संध्याकाळी दिवा लावणीच्या वेळेला तर बघा अनुभव घेऊन बघा आणि मग सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे गुरुवारी दिवशी पिवळे वस्त्र परिधान करा, जसं मी परिधान केलं आहे आज पिवळं वस्त्र, गुरुवारी पिवळं वस्त्र प्रदान करा, स्वामींना पिवळी फुलं अर्पण करा, त्याचबरोबर पिवळा नैवेद्य दाखवता आला तर पिवळा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर या दिवशी जर केंद्रामध्ये तुम्हाला स्वामींच्या किंवा दत्तरांच्या मठामध्ये पिवळं केळी, पिवळी काही तुम्हाला मिठाई दान करता म्हणजे देता आली, जी प्रसादासाठी पुन्हा वाटली जाते सगळ्या सेवेकरांना, तसं काही करता आलं तर अतिशय उत्तम. गुरुवारी स्वामींच्या केंद्रात जा, दत्तांच्या मठामध्ये जा, केंद्रामध्ये जा. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला दान धर्म करता तो सुद्धा करा, कारण की हा श्रावण महिना आहे, चातुर्मासाचा काळ आहे, पुण्य कर्म कमवण्याचा काळ आहे, जे वर्षभर आपल्यासोबत राहणार आहे, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढींना सुद्धा त्याचं पुण्यकर्म लाभणार आहे, म्हणून सांगते आहे. त्याचबरोबर या गुरुवारी तुम्हाला आवर्जून विष्णू सहस्त्रनामावली जर वाचता आली तर अतिशय उत्तम. मी खरं सांगते, श्री हरी विष्णूंची लक्ष्मी प्राप्तीसाठी भरपूर सेवा गुरुवारच्या दिवशी तरी नित्यनियमाने करा आणि त्याचा अनुभव घ्या आणि मला नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. हे सुद्धा मी तुम्हाला शाश्वत सत्य सांगते, अनुभव घेऊन बघा. कारण की कसं आहे, खूप खूप लोकांना कसं असतं, खूप जास्त पेमेंट असतो, खूप पगार असतो आणि ते पेमेंट पगार घरामध्ये आल्यावरती महिन्याच्या अखेरीसपर्यंत ठणठण गोपाल खळखळाट असतो अकाउंटमध्ये अक्षरशः. मग ते क्रेडिट कार्डवरती बिलं मारणं चालू होऊन जातं, म्हणजेच काय व्याजाने पैसे घेणे, क्रेडिट कार्डवर पैसे आपण पे करणं म्हणजेच काय व्याजाने पैसे घेणं असतं. त्याच्यामुळेच आपल्याला ही कंडिशन आपल्यावरती येऊ नये असं जर वाटत असेल, आपल्याला कोणाकडून कर्ज डोक्यावरती वाढू नये असं वाटत असेल तर नक्कीच प्रत्येक गुरुवारी गुरूंची सेवा आधी गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी झालीच पाहिजे. त्याचबरोबर श्री हरी विष्णूंची सेवा झालीच पाहिजे आणि श्री हरी विष्णूंची आणि गुरूंची सेवा जर नित्यनियमाने तुम्ही श्रावण महिनाभर आणि वर्षभर जर केली तर आपोआप माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होईल. कारण की कसं असतं, एखादी व्यक्ती जर समजा श्री हरी विष्णूंची सेवा करते आहे, गुरूंची सेवा नित्यनियमाने करते आहे आणि तिचं गुरुबळ पण स्ट्रॉंग आहे, तर त्या व्यक्तीला भले 10,000 पेमेंट असू दे, तिच्या घरामध्ये 10,000 रुपये जरी येत असले पगाराचे तरी सुद्धा ते अख्खं कुटुंब त्या 10,000 खूप सुखी, समाधानी, आनंदी असतं. आपल्यालाच प्रश्न पडतो, अरे आपल्या घरात एवढा पैसा असून पण आपल्या घरामध्ये सतत किरकिऱ्या, आजारपण, सतत सगळ्यांचे तोंड पडलेले असतात, पैसा पुरत नाही, घरात भरलेला किराणा पुरत नाही म्हणा अखेरपर्यंत. ह्या गोष्टी त्याच घरात घडतात ज्या घरामध्ये गुरूंची सेवा नाही आहे. गुरुपद घेऊन सुद्धा गुरूंची सेवा न करणे हे सुद्धा हे महापाप आहे, मी एवढं सांगू इच्छिते. म्हणून श्रावण महिन्यामध्ये इतर सेवा उपाय करा, पण आपल्या गुरूंना विसरू नका, गुरूंच्या सेवेला विसरू नका आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची सेवा सुद्धा करायला विसरू नका. तर ह्या सेवा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायच्या आहे, ज्यांना रोज शक्य नाही श्रावण महिन्यात. आणि हो, ज्यांना वेळ आहे, भरपूर वेळ आहे, त्यांनी महादेवांच्या सेवेसोबत गुरूंच्या सेवा आणि श्रीहरी विष्णू सेवा सुद्धा रोज करा, रोज करत चला आणि अनुभव नक्कीच घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.